स्पर्धक विद्यार्थी मित्रांनो, पोलीस, तलाठी, शिक्षक, रेल्वे, ग्रामसेवक, वनरक्षक, कृषीसहाय्यक, करसहाय्यक, पी एस I, S T आरोग्यसेवक, S O, T C S, I B P S इत्यादी स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आपण पाहत आहोत. प्रश्न आहे, तीन वस्तू खरेदी केल्यावर एक वस्तू मोफत मिळते, तर एका वस्तूवर मिळणारी सवलत किती? सोपाही आहे आणि अवघडही आहे. तीन वस्तू खरेदी केल्यावर एक वस्तू मोफत मिळते, म्हणजे मोफत वस्तू एक आहे आणि खरेदी केलेल्या वस्तू तीन. वस्तू झाल्या किती? एकूण वस्तू एक आणि तीन चार झाल्या. सवलत काय मिळाली? एक छेद चार, चारावर एक. याचा अर्थ चार वस्तूमध्ये एक वस्तू फ्री मोफत दिली जात्या, म्हणजे शून्य पॉईंट पंचवीस सवलत मिळाली. शून्य पॉईंट पंचवीस एक भागिले चार, एकला भाग जात नाही म्हणून शून्याचा, एकवर शून्य घेतले दहा झाले, चार दोन्ही आठ, दहा म्हणून आठ गेले दोन उरले, दोनवर शून्य घेतले वीस झाले, चार पंचवीस, शून्य पॉईंट पंचवीस. आणि सवलत टक्के काढताना शून्य पॉईंट पंचवीस गुणिले शंभर, पंचवीस टक्के. ओके, म्हणजे तीन वस्तू खरेदी केल्यावर एक वस्तू मोफत मिळते, तर एका वस्तूवर मिळणारी सवलत पंचवीस टक्के आहे. पुढचा प्रश्न आहे, एका शेतात तेवीस सोडून सर्व बदक आहेत, अठ्ठावीस सोडून सर्व कोंबड्या आहेत आणि एकोणतीस सोडून गायी आहेत, तर त्या शेतात त्यांच्या पायांची एकूण संख्या किती? हे पर्याय आहेत. आता एकूण हे पक्षी प्राणी किती झाले? या ठिकाणी तेवीस अधिक अठ्ठावीस अधिक एकोणतीस यांची बेरीज झाली नऊ आठ सतरा आणि तीन वीसला शून्य हातचे आले दोन, दोन हातचे आणि दोन दोन हे चार आणि दोन सहा दोन आठ, तर ऐंशी भागिले दोन करायचं. ऐंशी भागिले दोन म्हणजे चाळीस एकूण प्राणी झाले. भागिले दोन का तर तेवीस सोडून सर्व बदक, अठ्ठावीस सोडून सर्व कोंबड्या आणि एकोणतीस सोडून गायी आहेत असं म्हटलेलं आहे. म्हणून या सर्वांची बेरीज भागिले दोन, चाळीस एकूण प्राणी आहेत. बदक या ठिकाणी एका शेतात तेवीस सोडून सर्व बदक म्हणजे चाळीस एकूण प्राम प्राण्यामधनं बदक तेवीस वजा केले, तेवीस सोडून सर्व बदक म्हटले म्हणून वजा तेवीस म्हणजे सतरा बदक आहेत. आणि या ठिकाणी अठ्ठावीस सोडून सर्व कोंबड्या म्हणून चाळीस वजा अठ्ठावीस बारा कोंबड्या येतात. मग गाई सतरा आणि बारा एकोणतीस, एकोणचाळीस प्राणी येते. चाळीस म्हणून एकोणतीस गेले, उरले अकरा. मग आता गाई चार आहेत म्हटल्यानंतर गाईचे चार पाय आहेत एका गाईला, अकरा गायींचे चव्वेचाळीस पाय झाले.
बदक सतरा आहेत ना, दोन पाय असता सतरा दोन्ही चौतीस पाय झाले. कोंबड्या बारा आहेत ना, त्यामुळे बारा दोन चोवीस पाय झाले. एकूण पाय किती झाले? हे गाईचे चव्वेचाळीस पाय, बदकाचे चौतीस पाय आणि कोंबड्याचे चोवीस पाय. चार आणि चार आठ आणि चार बाराला दोन हातच्याला एक, दोन आणि हातचे एक, तीन आणि तीन सहा आणि चार दहा, एकशे दोन पाय झाले. ओके, म्हणूनच या ठिकाणी अचूक पर्याय नंबर तीन असा आहे. पाहूया पुढल्या प्रश्नात काय म्हटलेलं आहे. पुस्तकाची एक छेद तीन पाने वाचल्यानंतर एकशे पन्नास पाने शिल्लक राहिल्यास पुस्तकाला एकूण पाने किती? आता या ठिकाणी पुस्तकाची एक छेद तीन पाने वाचली म्हणजे एका पुस्तकाची एक छेद तीन पाने वाचली म्हणजे उरली किती? तीन एक तीन, तीनात निघाला दोन छेद तीन पाने शिल्लक राहिलेली आहेत. आणि पुढं म्हटलंय एकशे पन्नास पाने शिल्लक राहिली तर त्या पुस्तकात पाने किती? म्हणजे आपल्याला एकशे पन्नासला तीन छेद दोन गुणलं पाहिजे याच्या व्यस्तांकानं उरलेल्या पानांच्या. दोन एकशे पन्नासला भागलं बे साती चौदा आणि बे पंचे दहा आणि पंच्याहत्तर गुणले तीन हा गुणाकार तीना पाचची पंधराला पाच हातच्याला दोन, तीना सती एकवीस आणि दोन बावीस, म्हणजे त्या पुस्तकामध्ये एकूण पाने दोनशे पंचवीस हवी आहेत. एकूण पाने किती? दोनशे पंचवीस. ओके, अचूक पर्याय नंबर एक. म्हणजे या ठिकाणी दोनशे पंचवीस एकूण पाने असतील तर दोनशे पंचवीसचा एक छेद तीन पंच्याहत्तर, तीना सत्ते एकवीस, उरला एक, पंधरा तीना म्हणजे पंधरा, पंच्याहत्तर पाने. आणि मग या ठिकाणी हे दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस पाने आणि ही पंच्याहत्तर एकूण पुस्तकाचे पाने तीनशे पंधरा, तीनशे, सो सॉरी दोनशे पंचवीस आणि पंच्याहत्तर तीनशे नव्हे, तर दोनशे पंचवीसमधून पंच्याहत्तर पाने वाचले म्हणजे एक तृतीयांश पाने वाचल्यानंतर दोनशे पंचवीसमधून पंच्याहत्तर गेले, दीडशे पानं शिल्लक राहिली. उदाहरणामध्ये दीडशे पाने शिल्लक राहिली म्हणते, म्हणजे आपला पर्याय दोनशे पंचवीस अचूक अगदी बरोबर आहे. तीस ते साठ दरम्यान सहाचा फरक असणाऱ्या मूळ संख्यांच्या जोड्या किती? तीस ते साठ दरम्यान सहाचा फरक असणाऱ्या मूळ संख्यांच्या जोड्या किती? पहा, तीसच्या पुढं एकतीस मूळ संख्या आहे, सदतीस मूळ संख्या आहे, एक्केचाळीस मूळ संख्या आहे, त्रेचाळीस मूळ संख्या आहे, त्यानंतर सत्तेचाळीस मूळ संख्या आहे, पुन्हा पहा, एकतीस, सदतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, सत्तावन्न आणि एकोणसाठ, तीस ते साठच्या दरम्यान या मूळ संख्येत आता सहाचा फरक असणाऱ्या जोड्या किती? पहा, एकतीस आणि सदतीस यांच्यामध्ये सहा फरक आहे, ही एक जोडी झाली. त्यानंतर सदतीस ते त्रेचाळीस सहा फरक आहे, ही दुसरी जोडी झाली. त्यानंतर त्यानंतर एक्केचाळीस ते सत्तेचाळीस सहाचा फरक आहे, ही तिसरी जोडी. त्यानंतर सत्तेचाळीस ते त्रेपन्न, सत्तेचाळीस ते त्रेपन्न ही चौथी जोडी झाली. आणि त्रेपन्न ते एकोणसाठ सहाचा फरक आहे, पाचवी जोडी. म्हणजे एकूण या ठिकाणी पाच जोड्या आहेत. अचूक पर्याय नंबर दोन. प्रश्न आहे, एक घड्याळ चार हजार पाचशे साठ रुपयास विकले तर व्यवहारात चार हजार चारशे सत्तर रुपये नफा होतो, तर घड्याळाची खरेदी किती? खरेदी बरोबर या ठिकाणी विक्री वजा नफा. खरेदी बरोबर विक्री वजा नफा. काय आहे विक्री? चार हजार पाचशे साठ रुपये. काय नफा आहे? चारशे सत्तर रुपये. हे शून्य तसंच, सहामधून सात जात नाही, सोळामधून सात गेले उरले नऊ, आणि पंचेचाळीसमधून चार आणि एक पाच गेले उरले चाळीस. चार हजार नव्वद रुपये खरेदी. म्हणजे या ठिकाणी चार हजार नव्वद रुपये खरेदी असेल तर चारशे सत्तर रुपये नफा मिळवून विक्री केली तर ती केवढ्याला विकली? चार हजार पाचशे साठ रुपयाला. म्हणजे चार हजार पाचशे नव्वद रुपये खरेदी असली पाहिजे. अचूक पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न आहे, पावणे तेरा हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहितात? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह यामध्येच विद्यार्थी कन्फ्यूज होतात, गोंधळून जातात, इंग्रजी की मराठी. यामध्ये आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे इंग्रजी बारा हजार सातशे पन्नास आणि देवनागरी म्हणजे मराठी. या ठिकाणी बारा हजार सातशे पन्नास म्हणजेच पावणे तेरा हजार. आपण पावणे चार म्हणतो म्हणजे तीनशे पंच्याहत्तर, आपण पावणे सहा म्हणतो चारशे पंच्याहत्तर. अशा पद्धतीनं हजारचा तिसरा भाग, हजारचे चार भाग केले अडीचशे अडीचशे अडीचशे, तीन भाग सातशे पन्नास, म्हणून पावणे तेरा हजार म्हणजे बारा हजार सातशे पन्नास. ओके, अचूक पर्याय नंबर तीन. त्याच पद्धतीनं पुढचा प्रश्न आहे, एकशे पन्नासचे पंधरा टक्के बरोबर टिम बरोबरचे बारा टक्के तर किती? या चौकडीतला आणि या चौकडीतला संख्या काढायची आहे. प्रथमतः एकशे वीसचे पंधरा टक्के, एकशे वीसचे म्हणजे गुणिले पंधरा टक्के, हे शून्य गेले, पाच त्रिक पंधरा, पाच दोन दहा, बे के बे, बेसक्क बारा, सायत्रिक अठरा. म्हणजे याही पेक्षा ते असं सोडवणं गरजेचं आहे. एकशे वीसचे पंधरा टक्के म्हणजे एकशे वीस गुणिले पंधरा छेद शंभर बरोबर इथं चौकडीत आपण एक्स म्हणूया, एक्सचा बारा टक्के, एक्सचा बारा टक्के बरोबर किती काढायचं सांगितलेलं आहे, बरोबर प्रश्नचिन्ह आहे. दोन्ही बाजूचा शंभर शंभर गेले, या एक्सची किंमत काढायची आहे म्हणजे एकशे वीस गुणिले पंधराला हे एक्सला गुणिले बारा येथे भागिले येणार. ओके, बरोबर एक्स बारानं एकशे वीसला बारा एके बारा आणि बारा शून्य शून्य, पंधरा गुणिले दहा बरोबर एकशे पन्नास बरोबर एक्स, म्हणजेच या ठिकाणी इथं दीडशे हवं आहे, एकशे पन्नास अचूक पर्याय नंबर चार. असेही संदिग्ध प्रश्न असतात. छप्पन मीटर लांबीच्या दोरीचे आठ मीटरचा एक याप्रमाणे समान लांबीचे तुकडे करण्यासाठी दोरी किती कापावी लागेल? पटकन आपल्याला काय वाटणार, आठ समान भाग छप्पन मीटरचा म्हणजे आठ साती छप्पन, पण आपण चुकणार. पाहूया, आपल्याला आठ मीटरचा एक याप्रमाणे समान लांबीचे भाग करायचे आहेत. समजा ही छप्पन मीटर लांबीची दोरी आहे, या ठिकाणी एक भाग इथं कापला, हा मागचा एक भाग इथं कापला, दोन ठिकाणी मागचे दोन भाग, तिसऱ्या ठिकाणी कापतोय तीन भाग झाले, चौथ्या ठिकाणी कापतोय मागे चार, पाचव्या ठिकाणी कापतोय मागं एक दोन तीन चार पाच, सहाव्या ठिकाणी कापतोय एक दोन तीन चार पाच सहा, आणि इथं कापायची गरज नाही, उरला हा एक भाग तो बरोबर आठ मीटरचाच उरला, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात, त्यामुळं आठी साती छप्पन म्हणजे एक दोन तीन चार पाच आणि सहा ठिकाणी कापावं लागेल. अचूक पर्याय नंबर तीन. असे प्रश्न विचारपूर्वक सोडवून विचारपूर्वक अचूक पर्याय निवडल्यास स्पर्धा यशस्वी होणारच मित्रांनो. Bhosalesirjakhale channel subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन द्या, आपणास आवश्यक असणारे सर्व व्हिडिओ आपल्यासमोर येतील. व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ आवडल्यास कमेंट्स द्या. धन्यवाद.